ब्लॉग सगळ्या हा ब्लॉग ब्लॉग खूप मजा येतात. आपलं लास्टपर्यंत बघायला काय नाही, आपण चालल्यावर कुठं तर तिकडे आहे, तिकडे जाऊन दाखल दाखवणार आहे कोण कुठं जात आहे. तर बघू शकता इथं घराची हालत आहे. आणि माझ्या एकट्याची एवढीशी बॅग झाली, एवढी मोठी बॅग, कपडे आणि अभ्यास सामान. माझ्या माझ्या एकट्याच एवढं सामान आहे गाईज. बघू शकता किती, फक्त दोन दोन शर्ट पॅन्ट आणि दोन कपडे रेग्युलर घालण्यासाठी. एवढं घालून काय, तीन आहेत शर्ट, कुछ भी हो सकता है. अख्खी बॅग भरले आणि एवढं सामान घ्यायचं राहिलं आहे वरचं. तर गाईज नीट दिसत असणार. हां, तर गाईज नऊ वाजून पा एक मिनिट झालेला आहे. नंतर मी आता त्याच थोड्या वेळाने जेवण वगैरे झाल्यावर आम्ही जेवण करायला, जेवण झाल्यावर
A few moments later.
Time झालेला आहे. तर आता जेवण वगैरे म्हणतो दादा ना, तोपर्यंत पण काल मी चावी लावलं नव्हतं सायकलला, म्हणजे कुठं तर बाहेर घेऊन गेलो, ती चावी लावलं नाही तर लावायला चाललो. हे अय्यो थांबा गाईज, लावलं मधून ओढून हे पण लावलं. लिफ्टने माझं मोये मोये केलं. आता तर आलेलो काय लिफ्ट सुद्धा परत बटन दाबलेलं आहे. कुठे जरा सेकंड फ्लोअरला गेलेलं आहे. माणूस आहे म्हणून तुम्हाला दाखवणार नाही, भीती वाटते सर. चावी लाव लॉक लावून लॉक लावून झालेलं आहे. सायकल जरा घाण झालेली आहे, धुतलेलं म्हणून सगळं जरा घाण लागलं आहे. आणि सागर ह्याच्याने येणार आहे आणि मी आणि मम्मी ह्या स्कूटीने येणार आहे. चला गाईज आपण वरती जाऊया. तसा इथं लिफ्ट. मग अशी काय झालं, आपोआपच लिफ्ट खाली गेली, खालच्या खाली. मम्मी म्हणाला इथं मध्येच थांबल्यानंतर खाली गेली आपोआप. तर काही दाबलो. चला आता वरती जाऊया. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट विसरू नका. चला असं पण आपण कसा वाटला, चुकून झालं ते कसा वाटला म्हणलं होतं, कसा वाटला झाला ते. सेकंड फ्लोअरवरती आला आपला फ्लोअर थर्ड. काय ॲड्रेस ॲड्रेस कधी कधी ॲडजस्ट होत नाही, कधी कधी ॲडजस्ट होत नाही, तुम्ही समजून घ्या. पांढऱ्या शिपट म्हणजे तारक मेहता चाललाय घरामध्ये. इथे तारक मेहता चालले आणि दिदी इथं बघायला बघू शकता. इथं काय सगळं पोपट तारक मेहतामध्ये काय सुद्धा दाखवते. हो पोपटला नाचायला त्याला काय दिसले काय
पोपट जी, पोपट जी, मैं क्या कह रही थी, मैं आपसे कुछ कहना चाहती हूँ। कहिए ना. अब मैं
काय झालंय?
मैं जर्नलिज्म का कोर्स कर रही हूँ. मुझे भी आपकी तरह रिपोर्टर बनना है, तो आपका गाइडेंस मिल जाता तो.
कोण किती वाजले दिले टाइम? साडे अकरा वाजलेले आहेत गाईज, साडे अकरा. काय आपण आता इथं जाताना तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक. तर सिनेमॅटिक चेक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय. जरा गुदरी ब्लँकेट वगैरे कमी पडलं तर यासाठी घ्यायलो. तर बघू शकता हे तर घ्यायलो आणि हे पण घ्यायलो. तयार झालेलं आहे हे बघा शकता. आणि आपण चाललेलो आहोत गावाकडे. तुम्हाला तिकडे जाऊन सांगणार कुठल्या गावाकडे जाणार आहे. दीदी पण बघू शकता, दीदी पण रेडी झालेली आहे. बघू शकता किती वाजले, साडे बारा वाजले चुकून म्हटलं. तर गाईज आपण दोन गाड्या गाड्यांनी चाललेलो आहोत. तर एक एक बाईक आपली आणि मम्मी स्कूटी घेऊन जाणार आहे आपण गावाकडे. तर तुम्हाला तिकडे जाऊन डायरेक्ट दाखवतो. तर जाताना तुम्हाला ते दाखवणार आहे सिनेमॅटिक. तोपर्यंतसाठी बाय. आपण ब्रेकला थांबलेला होतो. इथं बघू शकता फोटो सेशन. दीदी इथं आल्या, मम्मी इथं आहे. आणि बघू शकता इथं हे ढोसा अजून पुरी मागे मागे आणि दीदी इथं आहे. दीदीने गाडी चालवलेली आणि मम्मीने बसले. तुला आलं बस तर आहे. गाडी तर गाईज, आपण गावाच्या जवळ आलेलो आहोत. बघू शकतो इथं नजारा. मी खूप जवळ आलेलो आहोत. पंधरा मिनिटाचा हे प्रवास असणार. बघू शकतो सिन सिनेमॅटिक्स. दीदी आलेली आहे परत, कारण की जरा नीट चालत नाही. दीदीला प्रॉपर येते, कारण की दीदी मागच्या जे मागच्या दिवाळीपासून दीदी गाडी चालवते आणि दीदी इथं ड्रायव्हिंग करत आहे. बघू शकता काहीच. आणि इथं आमच्या गावाचा रस्ता चेंज झालेला आहे. तुम्हाला हे बघू शकता, आमचा हायवे केलेला आहे, कारण की इकडचा रस्ता बंद केलेला आहे. इकडचा रस्ता खूप खराब होता गाईज, म्हणजे स्टार्टिंगला बरोबर होतं, पण नंतर ते खराब झालं रस्ता, म्हणजे उताराच्या साईडला ते खराब रस्ता झाला. तर आता इकडनं त्यांनी चालू केलं नाकाबंदी करून. आता डायरेक्ट आपल्याला तिकडनं जायचं आहे. तुम्हाला दाखवतो इथं आमचं गाव कसला झालाय आणि एक पूल झालाय गाईज. आणि दीदीला सुद्धा माहित नाही पूल कसा आहे. दीदी एक्साइटेड काय बोलत नाही तुला, गाडीमुळे आवाज येतच नाही. हे बघू शकता पूल नवीन न्यू प्ल्यू पूल पूल म्हणायला रोड. हे बघू शकता गाईज. तर पण थोडं थोडं काम चालू आहे. इथे एक रोड असायचा पहिल्यांदा, ते पहिल्यांदा तोडले, त्यानंतर हे रस्ता केले कंटिन्यू, त्यानंतर हे केले गाईज. हे बघू शकता वन वेनी घ्यायले कसे येतात. I don't know हे रस्ता कुठं कुठं चालले, पण बघूया एकदा. अरे रावी अचानकच ब्रेक दाबून दिदीने झालं काय माहित नाही. I don't know. पण आपण चाललेलो आहोत आपल्या गावामध्ये. तर इथं काम चाललं आहे. इथं हे दुसरं गाव आहे, म्हणजे ते शहर सारखंच टाईप आहे का, त्याच्यामुळे चाललं. तरी पण म्हणून नका जाऊ देत नाहीत. हे रोड बंद केलं त्यांनी. ही साईड आता तुम्हाला एक फुल दाखवतो नवीन आमच्या गावात तिकडे तयार झालेला आहे. तर बघू शकतो एक रोड बंद केला आहे, पहिल्यांदा चालू होतं पण आमचं गाव बघू शकता ना, आमच्या गावाचं बघू शकता. समोर आहेत मम्मी ते आणि दीदी इथं चाललाय. आज जरा आता झालेला आहे. आम्ही दोन वीसला निघालो, पाच वाजले गाईज. म्हणजे कसं होऊ शकतंय, पाच म्हणजे चार पाच तास किती तास झाले गाईज आपण कंटिन्यू चाललेलो आहोत. आणि नेहमीप्रमाणे आपण पोचलो आपल्या गावाकडे. तर गाईज आपण ह्या साईडला माझं घर, ह्या साईडला पूर्ण गाव आहे. तर ह्याला काय नाव आहे दीदी? तर गाईज आमच्या गावात रस्ता फोडलेला आहे. ये कैसे हो सकता है? आणि मम्मी बाय बघू शकता आपण चाललो आहे. आपण अपने गाव की तरफ बढ़ रहे हैं और धरती में लेके म्हणजे असंच काय काय असं मला वाटत होतं. तर इकडनं दोन रस्ते आहेत, तिकडनं चला, तिकडनं एकदम उतार आहे गाईज, म्हणून असं होतंय. इकडनं तर लयच खडबडी रस्ता आहे. बघूच खडबडी रस्ता झाल्यावर मिळत तर काही इथं गेम खेळत आहे माणसं बघू शकता. तरी पण अजून इथं आहेत दगड दाबलेले आहेत जाऊन जाऊन. काय आपल्या गावाकडच्या रस्त्यावर हे आमचं घर आहे, तोडले कोण तर. चला आपण जाऊया दीक्षाकडे. गाडी स्लिप पण होऊ शकते. मी पण आता हे बघू शकता आला काढ झाला गाईज, हे बघू शकता.
So hello guys,
आणि हे बघू शकता मागच्या वर्षीचे फटाके, आणि तिथं आग लागली आहे गाईज,
हे भगवान, हे कार अवा, तुझी मम्मी आली, तुझी मम्मी.
आग.
काय सीन बघा, काय सीन बघा. कोण टाकले ते पानसट वरती?
काय झालं? आग लागली. फटाका गेलाय वरती. काय झालं? कसं काय आग लागली?
आणि मागच्या वर्षीचे फटाके आहेत गाईज, ते आवाज इग्नोर करू शकता तुम्ही गाईज. ते आवाज जरा लई जास्त आले म्हणून मी मध्ये आणलो. आणि ते फटाके आमच्या गेलेत नाही, तुम्हाला आवाज कमी करू अजून म्हणजे हे नाही, मी मी हे ठेवले इथं नाही का हे आहेत ना फटाके.
चल बाहेर, बाहेर चल. ए, चल ए, चल.
चला शकता.
अरे चल.
आणि जर काही उद्याच्या ब्लॉगमध्ये मिळूया, तोपर्यंतसाठी हा मग काय अगं किती व्हिडिओ केलाय मी, तुला काय वाटतंय?
एवढ्या लवकर एंड पण एवढ्या लवकर. हा ठीक आहे, बाय बाय.
आणि दीक्षाच्या ब्लॉगमध्ये मिळूया.